महाशिवरात्री ही एक अशी रात्र जी फक्त पूजा करण्याची नाही, तर सृष्टीच्या सर्वात मोठ्या रहस्याची आठवण करून देते. एक असे रहस्य ज्यात शिव आहेत आणि शक्तीही आहेत, एकाच रूपात, एकाच शरीरात. हेच आहे अर्धनारीनटेश्वर तत्व. आपण सर्वजण महाशिवरात्रीला उपवास करतो, पूजा करतो, पण या दिवसाचा खरा अर्थ फार कमी लोकांना माहीत आहे. महाशिवरात्री म्हणजे शिव आणि पार्वती यांच्या दिव्य मिलनाची रात्र, चेतना आणि ऊर्जेच्या एकत्वाचा क्षण, सृष्टीच्या संतुलनाचा उत्सव. आणि हेच एकत्व म्हणजे अर्धनारीनटेश्वर. अर्धनारीनटेश्वर म्हणजे अर्धा भाग शिवाचा, अर्धा भाग शक्तीचा. उजवा भाग शांतता, स्थिरता, चेतना. डावा भाग ऊर्जा, भावना, सृजन. याचा अर्थ स्पष्ट आहे, शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहे. महाशिवरात्री हा फक्त विवाहाचा दिवस नाही, तो आहे शिवशक्ती संतुलनाचा दिवस. योगशास्त्र सांगते, शिवशक्ती महाशिवरात्रीच्या रात्री कुंडलिनी ऊर्जा जागृत होते आणि चेतनेशी एकरूप होते. हीच अवस्था म्हणजे अर्धनारीनटेश्वर चेतना. अर्धनारीनटेश्वर आपल्याला शिकवतं, जीवनात संतुलन ठेवा, अहंकार सोडा, स्त्रीचा सन्मान करा, मन आणि बुद्धी दोन्ही वापरा. कारण जेव्हा भावना आणि तर्क एकत्र येतात तेव्हाच जीवन सुंदर बनतं. महाशिवरात्री म्हणजे आपल्या आतल्या शिव आणि शक्तीला जागवण्याची रात्र. मन शांत करणे, ऊर्जा जागवणे आणि आत्म्याशी एकरूप होणे हीच खरी शिवपूजा आहे. जेव्हा शिव आणि शक्ती एकत्र येतात तेव्हा निर्माण होते सृष्टी, आणि जेव्हा मनुष्य आपल्या आतल्या शिव आणि शक्तीला एकत्र करतो तेव्हा निर्माण होते दिव्यता. हीच आहे महाशिवरात्री आणि हेच आहे अर्धनारी नटेश्वराचे शाश्वत सत्य. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अध्यात्म विज्ञानाचे असेच ज्ञान मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.